नमस्कार. आज आपण बोलणार आहोत रक्षाबंधन सणावर, पण एका वेगळ्या दृष्टिकोनातून. परमात्मा एक भगवान baba jumdevji यांच्या सेवकांनी आणि भक्तांनी रक्षाबंधन कसं साजरं करावं हे समजून घेऊया. रक्षाबंधन म्हणजे केवळ भाऊ बहिणीचा सण नाही. ही एक प्रेम, जबाबदारी आणि रक्षणाचं नातं आहे. baba jumdevji नेहमी सांगायचे, जिथे सेवा आहे तिथेच रक्षण आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आपण नुसती राखी बांधून थांबू नये, तर कोणाचं तरी मन जिंकलं पाहिजे, कोणाचं तरी दुःख हलकं केलं पाहिजे. 1. विनंती व सेवा आरंभ. दिवसाची सुरुवात बाबांच्या विनंतीने करा. 2. भावनिक राखी. बहिणीच्या हस्ते राखी बांधून फक्त भाऊ बहीणच नाही, तर ज्यांनी आपल्याला आयुष्यात सावरलं अशा व्यक्तींनाही राखी बांधा, जसे आपली आई, गुरु, सेवेकरी मित्र. 3. अनाथ किंवा गरजू मुलांना राखी बांधा. 4. भक्ती संध्या. संध्याकाळी संपूर्ण कुटुंबासोबत भजन, नामस्मरण आणि परमात्मा एक बाबा यांची स्तुती आणि प्रार्थना करा. 5. एक चांगली सेवा करा. बाबांनी नेहमी सांगितलं, राखी फक्त दोर नाही, ती तुमच्या कर्तव्याची गाठ आहे. एखाद्या वृद्ध व्यक्तीला मदत करा, एखाद्या गरीब कुटुंबाला जेवण द्या, हाच खरा रक्षाबंधनाचा अर्थ. आज आपण राखी बांधताना फक्त नातं नव्हे, तर सेवा, भक्ती आणि त्यागाचं बंधन मनाशी बांधूया. जुमदेव बाबांचं एक वचन लक्षात ठेवा. जीवनात ज्याच्या रक्षणासाठी तुम्ही उभे राहता, त्याच्या आशीर्वादानेच परमात्मा तुमचं रक्षण करतो. आपण सेवक आहोत, आपल्याच भक्तीने रक्षणाचं कार्य करायचं आहे. रक्षाबंधन साजरं करा, पण बाबांच्या मार्गदर्शनात. जर तुम्हाला हा विचार भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार. रक्षाबंधनाच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा.